नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर मी आज तुम्हाला एक छान असा क्लिनिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर गावावरून आल्यानंतरची क्लिनिंग मी कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एक भन्नाट असं आपण लिक्विड बनवूया. तर इथे मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये इथे मशीनचं लिक्विड आहे. तर या लिक्विडने खूप छान अशी आपली क्लिनिंग होते, तर नक्की वापरा. अगदी अर्धा चमचामध्येच आपले छान असे क्लिनिंग तयार होतं. त्यानंतर यामध्ये विनेगर टाका. विनेगर तुमच्या अंदाजाने 2 ते 3 चमचे टाकावे. त्यानंतर यामध्ये थोडासा सोडा टाका, खायचा सोडा टाकावा. खायचा सोडा टाकणे ऑप्शनल आहे. त्यानंतर 1 चमचा बारीक मीठ आहे. बारीक मीठ हे आपल्या स्वच्छतेमध्ये खूप उपयोगी असते. तर हे सर्व आता मिक्स करून एका छान अशा स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्या. इथे मी घरीच पाण्याच्या बॉटलमध्ये स्प्रे बॉटल तयार केलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हे सर्व पाणी भरून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे आपला तयार झाला आहे स्प्रे लिक्विड. गावाला गेल्यामुळे धूळ ही भरपूर साचलेली असते. तर पहा, अशा प्रकारे माझ्याकडे स्टीलचे व जर्मलचे डबे आहेत, तर त्यावरती खूप धूळ साठते. तर पहा, या लिक्विडने चकाचक असे आपले हे डबे निघतात, अगदी नव्यासारखे. तुम्ही तर रिझल्ट पुढे पाहतच आहात. तर गावावरून आल्यावरती पहिलं काम हे अशा प्रकारे डबे स्वच्छ असे पुसून ठेवावेत, म्हणजे ते छान असे दिसतात. आपण जेव्हा घरी असतो तेव्हा या लिक्विडने अगदी एक हात जरी मारला तरी खूप छान असे राहते व आपल्याला सारखे डीप क्लिनिंग करण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे मी डबे तर स्वच्छ ठेवते. मी डबा मोकळा झाला की तो लगेच धुवून घासून घेते, म्हणजे खूप जास्त असा खराब होत नाही. व अशा प्रकारे वरचीवर या स्प्रेचा वापर करून मी पुसून घेते. त्यामुळे माझ्या डब्याची शाईन तर तुम्ही पाहतच आहेत कशा प्रकारे आहे. त्यानंतर जर्मलची ही भांडी या स्प्रेने अगदी चकाचक निघतात. तर डबा तर तुम्ही जर्मलचा पहा किती भारी असा चकाकत आहे. तर नक्की हा स्प्रे करून वापरा. त्यानंतर फ्रीजवरही एक छान असा हात फिरून स्प्रेने हात फिरवायचा, म्हणजे खूप भारी असे निघतात. काही धूळ डाग असतील तर तेही अगदी स्वच्छ होतात. त्यानंतर आपले मिक्सर किंवा इलेक्ट्रॉनिक ज्या काही वस्तू असतील त्यावरतीही स्वच्छ असे पुसून घ्यायचे, कारण त्यावरही भरपूर अशी धूळ साठलेली असते. त्यानंतर मी फ्रीजवरील कवर असो किंवा मग आपल्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू, तर मी अगदी कमी स्प्रे मारून हा चकाचक असा स्वच्छ केलेला आहे. त्यानंतरने आपले किचनचे जे स्टाईल असतात तेही या स्प्रेने खूप छान असे निघतात. तर आपण किचन क्लिनिंग तर करतो, पण त्यामागील भिंत जी असते ती स्वच्छ करायची राहून जाते. तर मी आधी ती भिंत स्वच्छ करून घेणार आहे. एक स्प्रे मारला व थोडंसं वाईप केलं की छान अशी आपली भिंतही निघून जाते व तेलकटपणाही राहत नाही. त्यानंतर आता मी किचनही स्वच्छ केलेलं आहे. तर किचन स्वच्छ गावावरून आल्यावर तिथं पहिलं काम हे किचन स्वच्छ करण्याचंच असतं. तर नक्कीच मी हे प्रथम करते. त्यानंतरने आपली घरातील फर्निचर असो किंवा मग कपाटे अशा प्रकारे थोडंसं एक स्प्रे मारला की अगदी चकाचक असे निघतात. तरी ह्या वस्तू कधीही ठेवायच्या नाहीत. गावावरून आले की पहिले त्याला एक हात मारून घ्यायचा, म्हणजे ते चकाचक असे दिसतात. त्यानंतरने आपल्या खिडक्या ह्याही स्वच्छ केल्याच पाहिजे. खूप वेळ लागत नाही. तर अशा प्रकारची क्लिनिंग गावावरून आल्यानंतर केले तर आपल्याला घर हे बंद असले तरी खूप प्रसन्न असे वाटते. अगदी छान असे या आपण क्लिनिंग केल्यामुळे वाटते. त्यानंतर घरातील आरसे ही स्वच्छ असे पुसून घ्यायचे. त्यानंतरने इथे आमचा पाण्याचा हा तांब्याचा भांडा आहे. तर गावाला जायचं होतं म्हणून मी 2 दिवस स्वच्छ केलं नव्हतं. तर पहा अशा प्रकारे ते घाण झालेलं आहे. तेही आता मी स्वच्छ करणार आहे. तर पहा अशा प्रकारे माझं हे पाण्याचं तांब्याचं भांडंही मी चकाचक असे स्वच्छ केलेलं आहे. आधीच जर स्वच्छ करून गेले असते तर ते पुन्हा धूळ बसून घाण झाले असते. तर अशा प्रकारे गावावरून आल्यानंतर मी चकाचक केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.